मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. पंचेचाळीस प्लस नारा हा भारतीय जनता पक्षाने राज्यामध्ये दिलेला आहे आणि याच गोष्टी साध्य करण्यासाठी राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण हे कशा प्रकारे झालेलं आहे हे सर्वांना माहीत आहे. तरीसुद्धा पंचेचाळीस प्लसचा नारा मात्र तो काही जुळताना दिसत नाही. याचमुळे अनेक असे दिग्गज पक्ष आहेत छोटे छोटे, त्यांना सोबत घेण्याची त्यांना आवश्यकता वाटू लागलेली आहे. ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांनासुद्धा सोबत घेतले, मात्र पंचेचाळीस प्लसचा नारा पूर्ण होताना दिसत नाही. सर्वसामान्य जनता, शेतकरी वर्ग आणि मध्यम वर्ग संपूर्ण भाजपवरती नाराज आहे. तर यातच आता वंचित बहुजन आघाडी याने मोठा डाव टाकला. संजय मंडलिक यांना तिकीट अजूनही दिलेलं नाही. शिंदे गटात जाऊन त्यांची घोडचूक झालेली असतानाच वंचितने कोल्हापूरमध्ये थेट आता मोठा डाव टाकला. उद्धव ठाकरे यांची ही खेळी आणि शाहू महाराज यांचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. वंचित बहुजन आघाडी जरी महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये नसेल तरी वंचित बहुजन आघाडीची ताकद हे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांनी कोल्हापूरला थेट छत्रपती शाहू महाराज यांना आपला जाहीर पाठिंबा असल्याचं बोलून दाखवलेलं आहे. आणि याच पाठिंब्यामुळे आजच कोल्हापूरची जनता आणि ही लोकसभेची सीट छत्रपती शाहू महाराज हे नक्की जिंकणार आणि जिंकून येतील, आता हे फिक्स झालेलं आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.